यानंतर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ, अशोक नेते पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणामध्ये. विद्यमान खासदार आहेत नामदेव किरसान यांना लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आलेलं आहे. नामदेव किरसान गेल्या काही वर्षांपासून या लोकसभा मतदारसंघामध्ये काम करतायत. काँग्रेसचं नाही सांगता येत आहे. नामदेव किरसान की अशोक नेते?
ॲडव्हान्टेज अशोक
अशोक नेते. ओके, विद्यमान खासदार आहेत.
नेत्यांना किरसान चांगली फाईट देतील.
ओके, नेते 2,
नामदेव किरसान.
2 1,
नामदेव किरसान.
2 2,
नामदेव किरसान मला वाटतं इथे ॲडव्हान्टेज घेतील.
2 3, 2 4.
नामदेव किरसान.
नामदेव किरसान यांना ॲडव्हान्टेज मिळताना दिसतोय. नवे उमेदवार आहेत, मात्र 4 जणांचं म्हणणं आहे पब्लिक पोलमध्ये की नामदेव किरसान यांना ॲडव्हान्टेज मिळतोय. आघाडी नामदेव किरसान यांना, पिछाडीवर अशोक नेते. पुढचा लोकसभा मतदारसंघ. यानंतर वर्धा, रामदास तडस यांचा लोकसभा मतदारसंघ. पुन्हा एकदा उमेदवारीची माळ त्यांच्या गळ्यामध्ये आहेत. अमर काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अमर काळे यांच्याकडे उमेदवारी देण्यात आलेली आहे. काळे की तडस? तडस. ओके, काळे की तडस? तडस. 2.
फार अटीतटीचा कार्यक्रम आहे इथे, त्याच्यामुळे मी तडस की इथे काही होऊ शकतं.
ओके, पण एज कुणाला?
नाही, एज पण नाही, एजचं सांगताच येत नाही. याचं कारण आहे की दोन फार मोठे जातीय समूह यांचा इतका प्रचंड यावेळी एक समूह यांच्यासाठी उभा झाला राष्ट्रवादीच्या काळेंसाठी आणि दुसरा
तडसांसाठी, त्यामुळे लढाई अटीतटीची, त्यामुळे 2 1 1.
अटीतटीची आहे, पण मी अमर काळेंच्या बाजूने जाईन.
ओके, 1 2.
अमर काळे मला वाटतं जिंकतील. मला 2-3 प्रमुख कारणं सांगायचे. एक, इकडे रुरल डिस्ट्रेस खूप मॅसिव्ह होता आणि शेतकरी प्रचंड नाराज होते. इकडे कास्ट फॅक्टर जो प्रयत्न करण्यात आला पोलराईज करायचा तसा झाला नाही. मला कुणबी आणि तेली समाज हे कुणबी मोठ्या प्रमाणात अमर काळे यांच्याकडे होते, तेली समाज जे तडस ज्या समाजात ते पण अमर काळेंच्या बाजूने होते. इथला मुस्लिम पण 2019मध्ये भाजपला वोट करत होता, तो पण मला यावेळेस अमर काळेकडे पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट होताना दिसला. इंटरेस्टिंगली अमर काळेंनी जवळपास 5 मतदारसंघातनं चांगली लीड घेतली आहे असं मला वाटतं. हिंगणघाट त्यात खूप निर्णायक होता आणि ही निवडणूक जर का सांगायचं झालं तर पूर्ण महाराष्ट्रातली निवडणूक लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे, त्याच्यामुळे त्याचा सर्वात जास्त फॅक्टर मला विदर्भात दिसला, कारण विदर्भात ज्या प्रकारे लोकांनी निवडणूक स्वतःच्या हातात घेतली आणि बाहेर पडून मतदान केलं त्यामुळे मला असं वाटतं की अमर काळेंना इकडे एज आहे आणि मतदानाची टक्केवारी पण मागच्या तुलनेत इकडे 3% वाढलेली आहे.
ओके, 2 2.
रामदास तडस वाटतात याचं प्रामुख्याने कारण की शरद राष्ट्रवादी काँग्रेस पवार यांनी जरी तिथे तडस यांच्या विरोधातल्या समाजाचा प्रतिनिधित्व नेता जरी दिला गेला असला तरी सुद्धा तेली समाज आणि इतर ओबीसी समाजाचं जे पोलरायझेशन आहे याचा फायदा तडस यांना होईल आणि ते जास्त जिंकून येतील असं मला वाटतं.
रामदास तडस यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी होती, तरीही ते या मतदारसंघात निवडून येतील. त्याचं मुख्य कारण अमर काळे यांचं चिन्ह पोहोचलं नाही. ते जर पंजाच्या चिन्हावर असते तर निश्चित विजयी झाले असते.
ओके, म्हणजे रामदास तडस यांना आघाडी मिळताना दिसते, तर अमर काळे या लोकसभा मतदारसंघामध्ये पिछाडीवर असताना दिसतात. पण काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स आहेत या लोकसभा मतदारसंघाचे आणि त्याचा परिणाम निवडणुकीवर होऊ शकतो. विदर्भातला शेवटचा लोकसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम, चर्चेत राहिलेला सुद्धा मतदारसंघ हा विदर्भामधला. भावना गवळी इथना खासदार होत्या, 5 वेळा खासदार होत्या, मात्र त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली नाही. ती मिळावी यासाठी भावना गवळी यांनी प्रचंड प्रयत्न केले, पण भावना गवळी यांना उमेदवारी देण्यात आली नाही आणि त्यांच्याऐवजी उमेदवारी दिली राजश्री पाटील यांना. राजश्री पाटील या हेमंत पाटील यांच्या पत्नी. हेमंत पाटील हिंगोलीचे खासदार होते, त्यांना जाहीर झाली होती उमेदवारी, मात्र आयत्या वेळी ती उमेदवारी कॅन्सल करण्यात आली आणि त्याच्याऐवजी त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना बाजूच्या म्हणजे यवतमाळ लोकसभा मतदारसंघामधून शिवसेनेनं उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात संजय देशमुख यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली होती. संजय देशमुख यांची उमेदवारी आधीच घोषित झाली होती, त्यामुळे संजय देशमुख यांचा प्रचारही बराच आधी सुरू झाला होता. देशमुख की पाटील?
देशमुख.
देशमुख. संजय देशमुख.
संजय देशमुख.
संजय देशमुख.
संजय देशमुख.
संजय देशमुख. 3, 4,
संजय देशमुख.
संजय देशमुख.
5, 6.
संजय देशमुख.
मला असं वाटतं कविता, या मतदारसंघात राजश्री पाटील यांना जर थोडी आधी उमेदवारी दिली असती, एक महिना आधी, तर या मतदारसंघाचं चित्र वेगळं राहिलं असतं. त्यांना प्रचाराला कमी वेळ मिळाला, इथे वंचितचा उमेदवार नव्हता याचाही फटका शिवसेनेला बसला. आणि सर्वात शेवटचं, भावना गवळींनी मदत कोणाला केली याच्यावर याचा निकाल येईल, त्यामुळे तुर्तास तरी मला सांगता येत नाही.
राठोडांची मदत?
संजय राठोड, त्याचबरोबर पुसदमध्ये असलेलं इंद्रनील नाईक, मनोहर नाईक यांनी चांगलं काम केलं.
फायनली काय तुमचं?
माझं मत आहे या मतदारसंघाची चुरशीची लढाई आहे, तुर्तास तरी मी राजश्री पाटील यांना यश देतो.
ओके, राजश्री पाटील 1, संजय देशमुख 6. संजय देशमुख यांना आघाडी मिळताना दिसते या लोकसभा मतदारसंघामध्ये, तर राजश्री पाटील या मात्र पिछाडीवर आहेत. अगदी काही क्षणांचा, काही तासांचा अवधी उरलेला आहे मतमोजणी सुरू व्हायला आणि या सगळ्यांचं जे भविष्य मतपेटीमध्ये कैद झालेलं आहे त्याचा निकाल उद्या आपल्या सगळ्यांच्या समोर असणार आहे. आता जे येत आहेत आपल्या समोर निकाल तेही इंटरेस्टिंग आहेत. पब्लिक पोलमध्ये आता वेळ झाले छोट्याशा ब्रेकची, लगेच परत येतोय. पाहत रहा NDTV Marathi.